तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, किती भारी मेंढरा आहे तिथं. खूप लांबून आपल्या इकडे मेंढरा आलेले आहेत. हम्म, कापसाच्या रानामध्ये, हिरव्यागार रानात चारवाले बघा कसा आहे कापूस हिरवागार. ए आपले ढोरं हाते की नाही? या मग इकडे या, खाऊ द्या. ते हिरव्यागार कापसामध्ये मस्त मेंढर चारवा लागली, कारण कापसाला काहीच नाही. कुठे आहे का? अरे ते भिवूनच पळायला लागली, दोन हात नाही. तर मित्रांनो मस्तपैकी आता इरबर खाली आता आता ने जाळी बांधायला लागली. मस्त बसली झाडाखाली, सावलीला उभी राहिली. एकट एका जागी आहेत सर्व कट्टा गेली की एक खट्यात चालली, बसली की एक खट्यात बसायला लागली. किती भारी मेंढरा आहेत बघा. त्याच्यात एक पिलू लय नंबर एक आहे मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ? मित्रांनो असेच ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो याच्यात एक पिलू लय खतरनाक हो, मला लय आवडलं. मग काय करताय मेंढर कुणीकडे पळायला लागली सापडणार आलं मला. बाकी जेवण बिवण इथंच बनवतात मस्त नंबर एकचं. इथंच राहतात, दोन दिवस झाले आहेत माझ्या शेजारी. ते मूड लाव ना बघ मोबाईलला. घुमा घुमा अंदर डालो जाली में, मुझे उस बच्चे के साथ फोटो निकालने गए. फोटो निकालने का वो बच्चा किधर गया है? वो बच्चा बहुत प्यारा निक दिख रहा है मेरे को. यार किधर है? हाँ ये नहीं, उसको पकड़ो पकड़ो, जान दो जान दो, अंदर अंदर देखता हूँ. अच्छा सा वीडियो बना लेता उसका, वीडियो बनाने का है मुझे. हे पांढरा आहे ते नव ते मी झालं होतं की नाही पहिल्या सुरुला. तर मित्रांनो बघा एकाच्या एका माणसाच्या मागं कसे जातात सर्व मेंढरं, त्याला इकडे तिकडे हाणायची गरज पण नाही. समोर माणूस निघाले मेंढरं त्याच्या मागं नको म्हणतात चालेल. बघा आपल्या ढोरावर नाही कोणीकडे पळायचे.
सापडणं आलं रे, पहिल्यांदाच कसं काय सापडलं होते की. मेंढरा शिस्त एकदम खाली मुंडी घालून माणसाच्या मागे जायचं. किधर लेके जा रहे अभी? जाली में नहीं? ऐसा ऐसा मुझे लगा जाली के अंदर डाल रही है. ऐसा ऐसा घुमाओ घुमाओ, बाद में देखेंगे. तर मित्रांनो, आता कोंडलेल्या जाळी मेंढरं. आजचा दिवस दुसरा आहे. बघा, मेंढरं आज पण इथं आहेत. मित्रांनो, मेंढरं खूप लवकर माणसाच्या अंगावर होतात, माणसाला भिनात जास्त. आणि आता बघा कसे हे करत येतात अंटी मोडल्यानंतर असे. तर बघा, पळतच येतात. त्यांचं मुंडकं वरे पोहोचत नाही, त्यामुळे असं मोडलं ना तर एका बात गोळा होतात मेंढरं आपल्याजवळ. तर बघा, मी दोन चार झाडं मोडले, पेंडी मोडले. तर बघा कसला हिरवा आकार कापूस आहे. त्या इथं गोळा होतात का मिळतात. बघा कसे मागं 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 यायला लागली. ती मागे मागे बघा, उजाडत नाहीत काही नाही. बघा, अगर कापूस आहे की मेंढी इसका डर है मेरे को. आहे कमी तडतड करा. लय मस्त आहे, मग तो काय आपण आलो काय बापू काय काय टेन्शन गार पाला भाग मोडायला. तर ते आता दुसरीतून चारून आले इकडे, ते नव्हते इथं. इथं चाय वगैरे बनवतात वाटायला तिकडे इकडे. मला सांगितलं इथं उभं राहा म्हणजे तुला जाऊ देऊ नको म्हणजे. तर ठीक आहे म्हणजे.
येळका रे बाप रे बाप. तर मला तर भेव वाटायला यायचं. कसं पाहायला मित्रांनो बघा, येडका भयानक भेव वाटत आहे याचं. कुठं माग लागते पडालो. पकडा आणि येडके को पकडा. काय काय तू? तर मित्रांनो, अचानक कापूस होऊन गेलेला आहे आपला सगळा. आपला नाही बरं, शेजाऱ्याचा आहे, आपल्याला नाही अजून बरं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग आणि कालचा दोन्ही मिळून? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय, मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.